नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक वेगळी अनोखी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जी कोण तुम्हाला आजपर्यंत कोणी तुम्हाला या व्हिडिओची माहिती पण दिली नसेल आणि तुम्हाला अशी कोणी दाखवली पण नसेल. तर आपण प्रयत्न केलेला आहे, माझा प्रयत्न चांगला आहे की खराब आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, कमेंट नक्की करा की आपली व्हिडिओ आजची कशी होती ते. मित्रांनो, आज आपण जी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत ना, ही मासेमारी बांधवांसाठी आहे. कारण की मासेमारीचे दोन भाग असतात. एक जो भाग असतो तो चांगला असतो आणि एक वाईट भाग असतो. तो जो चांगला भाग दाखवतात, जे पण युट्यूबर आहेत ते पण तुम्हाला किती त्यांना मासे भेटले आणि किती त्यांचा धंदा झाला, प्रॉफिट झाला हेच तुम्हाला दाखवतात. पण त्याच्या मागची मेहनत किंवा त्यांचं लॉस हे तुम्हाला कधीच कोण दाखवत नाही मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच दाखवणार आहोत. त्याला पण वाटायचा की मासेमारीची व्हिडिओ आपण काढावी, तर मी त्याच्यासाठी एक दिवस गेलो आणि त्या व्हिडिओमध्ये खरंच मला समजलं की त्यांची मेहनत काय आहे आणि त्यांना किती मेहनत करायला लागते हे netfishing किंवा जे पण मासेमारी करतात त्याच्यासाठी. तर त्यांची मेहनतीसाठी मी आजची व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग आता आपण व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, ही बघा, ही त्यांच्या सिग्नलची एक बॉटल आहे. ही बॉटल पहिले त्यांनी खेचली आणि आता सकाळचे वाजले जवळपास 5 ते 5:15, म्हणजे एकदम सकाळ सकाळ, अजून बघा रात्रच आहे. तर त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये काय जास्त दाखवायला भेटणार नाही आहोत. तर जेव्हा उजडल ना त्यावेळेला मी तुम्हाला सर्व काही त्याचे दाखवीन आणि सर्व काही त्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर हे बघा, पहिले आधी रशी खेचतात, रशीला नांगर आहे. खूप डीप असते तो, त्याच्यामुळं भरपूर टाइम लागतो त्या वरती यायला त्याला. तर हा बघा मित्रांनो, तुम्ही बघताय समोर नांगर आला वरती. आता याच्यानंतर एक मोठा दगड आहे, त्याच्यासोबत एक त्या दगड येणार, म्हणजे जेणेकरून जाल दुसरीकडे वाहता जायला नको म्हणून हा नांगर आणि दगड टाकतात.
तर बघा मित्रांनो, आता मस्तपैकी उजेड झालेला आहे. तुम्हाला मी उजेडात सर्व माहिती देईन. आणि एक त्याच्याच मध्ये एक छोटासा रावस मासा आलेला आहे. तर हा काय
रावस
घेणार नाही आहोत, कारण की तुम्ही बघू शकताय की याला भरपूर उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं आज याला आपण घेणार नाही आहोत. याला आपण थोड्या टायमाने पाण्यात टाकून देऊ. तर तुम्ही पहिला समोर बघताय आपल्या की हे जाले काढतात आपले. तर जाला कसा काढायचा आणि कसा टाकायचा मित्रांनो, कोल्यांची आणि आगरी कोल्यांची जे मासेमारी करतात त्यांची मेहनत काय आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरंच तुम्ही त्यांची मेहनत बघा. आपण सर्व लोक बोलतो की मासेमारी करणारे लोक भरपूर मच्छी महाग विकतात, पण महाग का विकतात त्याचं पण कारण आहे मित्रांनो. आणि त्याचं कारण बघा, आज आपण बोटीमध्ये आलेलो आहोत आणि बोटीमध्ये तर हा बघा, हा आहे रावस मासा. काका आपल्याला दाखवतात समोर. ही बघा मित्रांनो, ही बॉटल असते आणि बॉटलच्या इथे सिग्नल आहे तो. तर आता ते हळूहळू जाल खेचणार. तर मित्रांनो, जाल ज्या वेळेला टाकतात ना त्यावेळेला एक दिवस आधी टाकतात, दुसऱ्या दिवशी आपण खेचायला जातो. तर मित्रांनो, सगळे दिवस मच्छी भेटतंय असा काही नाही आहे मित्रांनो. तर कुठला दिवस कधी कधी मच्छी नाही भेटत, तर त्या दिवशी पण त्यांना बाप्यांचा खर्च, म्हणजे जे मासेमारी करायला येतात माणसं नाकवाच्या बोटीवर, त्यांचा सुद्धा खर्च आहे आणि बोटीला लागणारा डिझेल तो सुद्धा खर्च होतोय त्यांना. तर त्याच्यामुळे तर कधी कधी असे दिवस जातात की 4-4 5-5 दिवस मच्छी पण भेटत नाही, तर त्या दिवसाची मेहनत फुकट जाते मित्रांनो. तर खरंच मासेमारी करणारे मच्छी महाग विकतात असं कोणी समजू नका, त्यांची पण मेहनत तुम्ही समजून घ्या, कारण की ते हिवाळा, पावसाला किंवा उन्हाला हे कधीच बघत नाही, तिन्ही ऋतूंमध्ये मच्छी पकडायला जातात. आणि तुम्हाला माहितीच असेल की दिवस ना बघत, रात्र ना बघत, वारा ना बघत, पाऊस नाही बघत, कुठल्याही दिवशी आपला जीव धोक्यात घालून ते समुद्राच्या मध्ये, खोल समुद्र असते त्याच्यामध्ये जाऊन ते netfishing करतात. तर हे बघा समोर आपल्या नेट आहे मित्रांनो, तर तो आता ते खेचतात, तुम्हाला तो खेचताना तुम्ही बघू शकताय. तर मी पुढे तुम्हाला नेट कसा टाकतात ते पण मी दाखवणार आहे. त्यांची पद्धत बघा खेचण्याची. आणि जो एक दोन रश्या आहेत बघा, एक साईडला आहे हलका भाग म्हणजे कापूस आणि एक साईडला आहे खोल भाग दगड. दगड भाग खाली राहतो आणि हलका भाग आहे तो वरती राहते.
बघा त्यांचे जाल खेचण्याची दगड एक एक साईडला कसे रचतात ही ठेवण्याची पद्धत बघा मित्रांनो. सेम प्रोसेस टाकताना सुद्धा होते, जसे आता खेचतात जसा शेवटला जो खेचणार आहेत ना तसाच टाकताना मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आता पहिले खेचताना बघूया. बघा तुम्ही अजून पण बघू शकता का एकही मासा आलेला नाही आणि हे मासेमारी करायला गेलेले आहेत पण अजून पण एक पण मासा आलेला नाही आहे. आता आपण सर्व जाल दाखवले नाही, जवळपास आपण 4 ते 5 जालं खेचून झालेले आणि टोटल आपले 8 जालं आहेत. तर 8 जालांपैकी किती मासे येतात हे आपण आज बघणार आहोत. तर हे जवळपास आपला 5वा जाल आहे, तर आपण सगळे नाही दाखवू शकलो पण 5वा जालमध्ये आपल्याला अजून पण काय आलेलं नाही आहे. ही आहे मित्रांनो कोल्यांची आगऱ्यांची मेहनत. मित्रांनो मासेमारी करणारा कधीच विचार करत नाही की आज हवा आहे तर आपण जाऊया नको, कारण की त्यांनी जेव्हा जाले टाकलेले असतात ते परत दुसऱ्या दिवशी खेचावेच लागतात, तर त्याच्यामुळे त्यांना जायच लागतं. मग तो वारा असो किंवा पाऊस असो नाही तर काही असू दे, त्यांना मासेमारी करण्यासाठी जावंच लागतं मित्रांनो. ही आहे आगरी कोल्यांची मेहनत. मित्रांनो व्हिडिओ आपली तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ जेवढी जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढी शेअर करा. बघा त्यांनी कसे दगड रचलेले आहेत, अजून पण मासा एक पण आलेला नाही मित्रांनो. तुम्ही बघा रिकामाच जाळ आलेला आहे.
आता जवळपास हा जाला संपायला आलाय, दोन्ही साईडला नांगर असणार आहेत मित्रांनो. आणि आता आपण टाकणार आहोत. टाकताना तो बघा नांगर टाकला, आता जाळे टाकतात बघा कसे. हे बघा, हा एक दगड, पहिला नांगर टाकला, दगड टाकला. आता ते बघा, ही पद्धत अशी आहे. हा, एक एक दगड असा तो लाईनीत टाकत जायचा, म्हणजे जेणेकरून आपला जाल खेचून झाले तर आता हा टाकायचा आहे. म्हणजे हा आज टाकणार जाल तो आपण दुसऱ्या दिवशी उचलायला येणार आहोत. बघा मित्रांनो, ही आहे आपली मेहनत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पण व्हिडिओ जेवढी जास्तीत जास्त शेअर करता येईल तितक्या लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व लोकांना समजेल की जे मासेमारी करायला जातात त्यांची मेहनत, खरोखर मेहनत किती आहे आणि काय आहे ते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर सर्व जाले टाकून झालेले आहेत, आपल्याला मच्छी काहीच नाही आलेली आहे. बघा तुम्ही बोटीमध्ये पण बघू शकता, एक पण मच्छी नाही. तर चला मित्रांनो, बाय बाय.